सातारा जिल्ह्यातील खटाव, कराड आणि कोरेगाव या तिन्ही तालुक्याच्या सीमेच्या हद्दीवर असलेलं गिरिजाशंकरवाडी येथील श्री स्वयंभू शंकराच्या मंदिराच्या दर्शनाला आपण चाललेलो आहोत. आणि या शंकराच्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की प्राचीन कालापासून हे मंदिर या ठिकाणी आहे. मी आता सध्या उभा आहे ते म्हणजे राजाच्या खोर्लेपासून जो रस्ता जातो या रस्त्याकडून. तर चला आपण आज दर्शन घेऊया श्री गिरिजाशंकराचं. कराड वळूज राज्यमार्गावर राजाचे कुर्ले या गावापासून उंच डोंगरावर निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे गिरिजाशंकरवाडी. सुरुवातीला स्वागत कमान ही अत्यंत देखणी आणि निसर्गरम्य परिसरात आहे. सुरुवातीला गिरिजाशंकरवाडी हे गाव लागतं आणि अत्यंत निसर्गसंपन्न आणि हिरवीगार झाडी या सानिध्यात असलेलं हे गिरिजाशंकर वाडी हे गाव. स्वच्छता अभियानात सुद्धा या गावानं अत्यंत नेत्रदीपक कामगिरी केली आहे. या गावापासून अगदी जवळ असलेलं हे आहे निसर्गाच्या सानिध्यात आणि दाट धुक्यात असलेली हे गिरिजाशंकरवाडीचं हे मंदिर. इसवी सन 400च्या दशकात असलेलं हे श्री शंकराचं स्वयंभू मंदिर अत्यंत देखणं आणि निसर्गाच्या सानिध्यात आणि हजारो एकर परिसरामध्ये असलेलं श्री गिरिजाशंकर. हा गिरिजाशंकर जे मंदिर आहे याचा मुख्य प्रवेशद्वार आणि हे दीपस्तंभ. खरं तर मनाला भावून टाकणारं आणि श्रावणी सोमवारमध्ये खूप भाविकांच्यासाठी महत्त्वाचं असलेलं तीर्थक्षेत्र म्हणजेच गिरिजाशंकर हे आहे. स्वयंभू असलेली ही मूर्ती ही खरं तर उत्तर भारतानंतर ही पश्चिम महाराष्ट्रात पहिलंच स्वयंभू मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करता सुरुवातीला नंदी, याचबरोबर हा गाभारा आणि मुख्य असलेलं हे प्रवेशद्वार.
गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर खऱ्या अर्थानं मनाला शांती लाभते. स्वयंभू असलेली ही पिंड मनाला गारवा आणि खऱ्या अर्थानं आध्यात्मिक आनंद देऊन जाते. पश्चिम महाराष्ट्रातील अत्यंत भाविकांचं महत्त्वाचं हे असलेलं शंकराचं स्थान म्हणजे गिरिजाशंकर हे इसवी सन 400 सालाच्या पासूनचं मंदिर असण्याचा एकंदरीत ग्रंथात उल्लेख होतोय. आपल्यासोबत या ठिकाणचे विश्वस्त आहेत. काय वैशिष्ट्य सांगाल या मंदिराचं?
हे जे मंदिर आहे 400व्या शतकातलं स्वयंभू असलेलं आपल्या महाराष्ट्रातलं किंवा आपल्या देशातलं गिरिजाशंकर, म्हणजे गिरिजा म्हणजे पार्वती आणि शंकर असं दोघांचं एकत्र असलेलं तीर्थस्थान म्हणून देशातलं गिरिजाशंकर म्हणून एकमेव मंदिर आहे की त्याचा उल्लेख काशीखंड या ग्रंथात पण केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कर्ले गावापासून किंवा समुद्रसपाटीपासून एक 5 किलोमीटर उंचीवर असलेलं हे गाव आणि तिथं हे हेमाडपंथी एकदम जुनं असं मंदिर आहे, जिथं आता टप्प्याटप्प्यानं विकास कामं पण चांगल्या प्रकारे रस्ता वगैरे झालेला आहे आता. आणि भाविकांचं या भागातलं एक चांगलं तीर्थस्थान म्हणून हे उदयास आता आलेलं आहे आणि ह्याचा अजून कायापालट तुम्हाला दिवसेंदिवस होताना दिसेल.
महाराष्ट्रातील जे लोक इथं येणार ते कशा पद्धतीने त्यांनी यावं, म्हणजे येण्यासाठी मार्ग थोडा तुम्ही लोकांना सांगा.
आपल्या महाराष्ट्रातून म्हणाल तर पुणा किंवा मुंबई किंवा कोल्हापूरपासून तसं जवळच आहे. कराड सातारा जिल्ह्यात असल्यामुळे कराडपासून सरासरी 35 किलोमीटर अंतर आहे.
हां
आणि सातारावरून यायचं म्हणलं तर एक 55 ते 60 किलोमीटर अंतर भरेल.
हां,
सातारावरून यायचं असेल तुम्हाला रहिमतपूर, औंध मार्गे पुसेसावळी आणि राजाचे कुर्ले आणि तिथून गिरिजाशंकर थेट गाडीवरून चार चाकीच्या माध्यमातून तुम्ही येऊ शकता.
राजाचे थेट गाडीवरून येऊ शकता तुम्ही मोठ्या. आता जो जो तुम्ही आता विश्वस्त तुम्ही इथलं काम करताय, कोणते कोणते कामं झालेत आणि कोणते कोणते कामं होण्याची प्रस्तावितमध्ये आहेत?
आता रस्त्याचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, परंतु पाण्याची जी सोय आहे, आता पाईपलाईनचं काम शासनाच्या माध्यमातून जवळ आलं आहे, ते एक 100 मीटरचं काम थोडं बाकी आहे. आणि मूलभूत सुविधा म्हणाल तर भाविकांना राहण्याची निवासस्थानं पण इथं झालेले आहेत, पण हे जिल्हा परिषद किंवा तीर्थक्षेत्राच्या फंडातनं ही कामं होत आहेत.
बरं,
परंतु अजून सुद्धा रस्त्याचे जे काम आहे ते थोडंसं रुंदवलेलं पाहिजे आणि शासनाकडून बसेसची सोय अद्याप झालेली नाही, तर बसेसची सोय पण इथं झाली पाहिजे.
बाकी आहेत, झालेलं नाही.
आणि भाविकांसाठी खास करून त्याची जी प्रसिद्धी होण्यासाठी जे लागतं ते माध्यमाचं थोडीशी मदत भेटली पाहिजे असं आहे.
हां, मदत गरज. मला एक सांगा, श्रावणी सोमवारची यात्रा असते, कसं नियोजन केलं गेलेलं आहे प्रशासन किंवा तुमच्या मंदिर कमिटीच्या वतीनं कसं नियोजन तुम्ही?
श्रावणी यात्रेचं म्हणाल तर 2 वर्षात यात्रा असतात, एक महाशिवरात्रीची एक असते आणि श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी यात्रा असते.
हां,
तर तिसऱ्या सोमवारी यात्रेसाठी खालून आता प्रायव्हेट गाड्यांची सोय आहे. रस्त्याची जरा अरुंद रस्ता असल्यामुळं बसेस येत नाहीत. तर आम्ही आमच्या विश्वस्त संस्थेकडून फक्त इथं बॅरिकेड वगैरे लावून किंवा दर्शन रांगा आणि स्वच्छता सगळी, पाणी वगैरे सगळं, लाईट व्यवस्था केलेली आहे.
हां,
आणि भाविकांसाठी म्हणाल तर मग बाकीचा परिसर सगळा सुसज्ज आहे.
खूप खूप निसर्ग सौंदर्य आहे.
हां.
दुसरे विश्वस्त माझ्यासोबत आहेत. साहेब, काय का या मंदिराच्या बाबत काय सांगाल तुम्ही?
ज्याला मिळे काशी त्याने यावे गिरिजाशंकराशी, असे या मंदिराचं महत्त्व आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्रात मला वाटतं पहिलंच असं स्थान गिरिजा डोंगरावर असणारं आणि हे प्रसिद्ध पावावं.
हो
दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढत चाललेली आहे.
हो
आता आम्ही क वर्गात मोडतो आहे, पण आमची इच्छा आहे ब वर्गात जाऊन जास्तीत जास्त निधी घेऊन हे एक देवाचं स्थान आणि एक पर्यटन स्थानसुद्धा व्हावं आणि सामान्य स्थानिक लोकांना रोजगार मिळावा, हे आमची पुढची मनीषा आहे आणि त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे.
हां. उद्या भाविक येत आहेत, त्यांना काय आवाहन कराल तुम्ही भाविकांना?
भाविकांनी अजून करोनाचं थोडंसं प्रमाण बाकी शिल्लक आहे, त्यामुळं स्वतः स्वतःची काळजी घ्यावी, मास्क बांधावा, थोडंसं डिस्टन्स ठेवावं, सोशल डिस्टन्सिंग करावं आणि दर्शनाचा लाभ घ्यावा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि.
धन्यवाद. खरं तर या गिरिजाशंकरवाडीमध्ये महाराष्ट्रातील जनतेनं खरं तर येण्याची गरज आहे. या ठिकाणचा जे शंकराचं मंदिर जे आहे अत्यंत पवित्र आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर, या मंदिराला च्या नतमस्तक होण्यासाठी नक्की इथं यावं एवढी सुरू आहे.
हे गिरिजाशंकर मंदिर हे पुरातन असून साधारणतः हे इसवी सन 16व्या शतकातील असावे, शिवकालीन. आणि याचं महात्म्य म्हटलं तर खूप असं आहे की ह्यात भाविभक्त एवढे जमतात, जर सोमवारी साधारणतः 500-1000 भाविक जर सोमवारी असतात. आणि येथील काही उत्सव अशा पद्धतीने आहेत की आता श्रावणी सोमवारी, तिसरा श्रावणी सोमवार इथे एक मोठी यात्रा भरते. त्यामध्ये कुस्त्यात जंगी मैदान असतात. पंचक्रोशीतून लाखो भाविक यायला लागलेत आता.
गिरिजाशंकराचं प्राचीन मंदिर आहे आणि ह्याला खूप मोठा एक इतिहास आहे. या जिल्ह्यातीलच नव्हे तर सांगली जिल्ह्यातून, कर्नाटक राज्यातून तिसऱ्या सोमवारी बरेचसे भाविक या मंदिराला भेट देत असतात आणि श्रद्धेनं पूजा अर्चा करीत असतात. अत्यंत महत्त्वाचं असं हे स्थान आमच्या तालुक्यामधलं आहे. या ठिकाणी महादेवाचं प्राचीन मंदिर वसलेलं आहे आणि या भागाचा पर्यटन स्थळ म्हणून विकास व्हावा अशी आमच्या सगळ्यांचीच पहिल्यापासून एक इच्छा राहिलेली आहे. आम्हीसुद्धा या भागाचे युवा नेते वर्धन ॲग्रो कारखान्याचे चेअरमन धैर्यशील दादा कदम, या विभागाच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या, माजी सभापती आणि नियोजन मंडळाच्या सदस्या सौ सुनीताताई धैर्यशील कदम या दोहोंच्या माध्यमातून आज अखेर या गावासाठी बराच काही असा निधी आपण तिथं दिला आहे. मध्यंतरीच्याच काळामध्ये या देवस्थान ट्रस्टनं आणि कुर्लेच्या ग्रामस्थांनी इथं संरक्षण भिंत व्हावी अशी एक मागणी केली होती, तीसुद्धा भिंत आपण आता इथं मंजूर केली आहे. पाण्याचं व्यवस्था असू द्या किंवा रस्त्यांची व्यवस्था असू द्या, तीसुद्धा भविष्यकाळामध्ये पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि इथल्या गावांचा आणि ह्या परिसरातील लोकांची मागणी म्हणजे या देवस्थानचा क वर्गामध्ये समावेश व्हावा, सुदैवान अ वर्गामध्ये समावेश व्हावा. सुदैवानं कराड उत्तरचे युवा नेते धैर्यशील दादा कदम, गिरजाशंकरवाडीचे सर्व ग्रामस्थ, कुर्ल्याचे सर्व ग्रामस्थ आणि या परिसरातील सर्व नेते मंडळी यांच्या माध्यमातून सरकारकडं पाठपुरावा करून ते काम त्वरित आणि तात्काळ मंजूर करण्यासाठीचा पाठपुरावा माझ्यापरीने मी करेन, हेच एवढ्या वेळी सांगतो आणि थांबतो.